आंतरराष्ट्रीय अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त विद्यार्थी रॅली व चित्ररथाचे आयोजन. आज आंतरराष्ट्रीय अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त पोलीस आयुक्त कार्यालय ठाणे येथून पोलीस आयुक्त व पोलीस सह आयुक्त यांच्या हस्ते अंमली पदार्थ विरोधी जनजागृती करण्याकरिता विद्यार्थी रॅली व चित्ररथाचे आयोजन करण्यात आले होते. पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी झेंडा दाखवून या रॅलीचे अनावरण केले आहे. विद्यार्थ्यांना अंमली पदार्थाबाबतचे धोके समजावेत यासाठी या रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे.
आज जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन आहे आणि या निमित्तानं आपला एक एक वर्षापासून आपला ड्राईव्ह चाललेला आहे अंमली पदार्थांच्या विरोधामध्ये आणि गेल्या सहा महिन्यामध्ये जवळजवळ पंचावन्न कोटीपेक्षा जास्त किमतीचे अंमली पदार्थ आणि निर्माण करणारी सामुग्री आपण जप्त केलेली आहे. याच्याचबरोबर ही कारवाई आपली चालूच राहणार आहे. याचबरोबर शाळेमधल्या विद्यार्थ्यांना, कॉलेजमधल्या विद्यार्थ्यांना अधिकाधिक अंमली पदार्थाविषयीचे धोके आणि यांची कल्पना देणं आणि त्यानंतर त्यांना परावृत्त करणं हा देखील आपला हे राहणार आहे. कॅस फाउंडेशन म्हणून जी एन जी ओ आहे त्यांच्याबरोबर आम्ही कोलॅबरेट करतो आहोत आणि त्यानंतर पूर्ण आयुक्तालयामध्ये, म्हणजे ठाणे शहरातच नाही तर पूर्ण ठाणे आयुक्तालयामध्ये शाळा आणि कॉलेजेसमध्ये पोलीस आणि कॅस फाउंडेशन यांच्या सहकार्यानं जाऊन त्यानंतर जनजागृती करणं, मुलांमध्ये जागृती करणं आणि त्यांना अंमली पदार्थांपासून परावृत्त करणं हा आमचा उद्देश राहणार आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Thane.